घेरडी पोलिस औट पोस्ट पाण्यात,पोलिसांचा व नागरिकांचा जीव धोक्यात. उपसंपादक विकास गंगणे, मोबाईल नंबर 9881583935. काल झालेल्या पावसामुळे सांगोला अंतर्गत येणाऱ्या घेरडी पोलीस आउटपोस्टमध्ये गुडघाभर पाणी साचलंय. यामुळे कर्मचाऱ्यांना काम करताना अडचण येते आहे. पोलिसांना या भागातील लोकांना भेटण्यासाठी येण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. यासाठी सदर पोलीस आउटपोस्टची दुरुस्ती करून या भागातील लोकांची व पोलिसांची समस्या दूर करावी अशी मागणी करण्यात येते आहे. तसेच या पोलीस आउटपोस्टची जुनी इमारत काही वर्षांपासून उभी असून ती धोकादायक असल्यानं कधी कोसळेल सांगता येत नाही. तरी संबंधित विभागाकडून लवकरात लवकर यावर लक्ष देऊन त्याची दुरुस्ती करावी किंवा या ठिकाणी नवीन बांधकाम करावं अशी चर्चा घेरडी व आउटपोस्टच्या नागरिकांमधून होत आहे.